1250 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हो हो, पूर्ण अष्टविनायक आणि वॉटरफॉल पण आहे.
आणि त्या साईडला तिकडे मोरया म्हणजे,
हे पूर्ण काचाचे पीसेसनी बनवलेलं आहे, 3 फीट बाय 3 फीट.
आणि खाली आपण बघू शकतो पाट ठेवायला पण सुंदर अशी जागा आहे.
सगळे फोल्डेबल आहे आणि हे फोटो फ्रेमची पट्टी यूज करून बनवलेली आहे.
ओके, हे बघा बघू शकतो ना, यामध्ये बघा एवढे ओपन करायचे आहेत.
हो हो हो,
जर कोणाला बल्क क्वांटिटी पाहिजे असेल तर ते पण तुम्ही.
भेटेल. होम फक्त हा पार्टला आहे, मीडियम साईज.
ही मीडियम साईज आहे, ओपनमध्येच आहे आणि फोममध्ये आहे. हे बघा, हा खूप सुंदर सगळे प्लायमध्ये आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आता पुढच्या महिन्यातच आहे ना गणपती येत आहे, तर गणपतीसाठी आपण आज आहे ना मखरचा व्हिडिओ बनवतोय. आणि हा व्हिडिओ आहे ना आपण चेंबूर ईस्टला प्रियदर्शनीमध्ये रॉयल पार्कमध्ये बनवतोय. आणि इकडे आपल्याला ना स्टार्टिंग प्राईस आहे ना 1250 रुपये आहे. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॉर्नरमध्ये नंबर पण देईल, रोहित डेकोरेशन म्हणून त्यांचं नाव आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, हे आपण बघतोय रॉयल पार्क आहे. हे बघा, हे रॉयल पार्क एक गेट आहे रॉयल पार्कचा. आणि इकडे बघा हे प्रियदर्शनी आहे. चेंबूर ईस्टवरनं आहे ना तुम्ही आहे ना बसनी पण येऊ शकता, रिक्षानी पण येऊ शकता. आणि इकडून मी आलो शॉर्टकटनी चालत आहे ना कुर्ल्यापासून आलेलो आहे. म्हणजे कुर्ल्याला उतरलात ना तुम्ही ईस्टला तर चालत आहे ना 10 मिनिटावरच आहे. आणि हे बघा, त्याचं काय नाव आहे, रोहित डेकोरेशन.
रोहित डेकोरेशन्स.
आणि आपल्याकडे काय मखर आहेत ना सगळे?
सगळे मखर आहेत.
अच्छा ठीक आहे. स्टार्टिंग काय प्राईस आहे आपल्याकडे मखरची?
1250.
1250 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हो.
ठीक आहे, सुरुवात आपण आता कुठून करणार आहे, इकडून करणार आहे काय? या मखरबद्दल माहिती द्या ना मला.
हे पूर्ण काचाचे पीसेसनी बनवलेलं आहे आणि रेड रोज.
अच्छा, ते मागे काच आहेत काय?
हो,
आणि किती बाय किती आहे हा?
हा 4 बाय 4.
4 बाय 4 आहे काय?
हो,
म्हणजे किती फुटापर्यंत याच्यात मूर्ती बसेल?
3.5 फीटपर्यंत बसेल.
ओके, हा बघा, हा बाजूला पण खूप सुंदर आहे. आणि हा पण मिरर वर्कच आहे ना?
हो, पूर्ण मिरर वर्क, हँडवर्क केलेलं आहे.
छान. हा किती बाय किती आहे?
हे पण 4 बाय 4 आहे.
हा पण 4 बाय 4च आहे काय?
हो
हे बाजूला मोर आहेत ना?
हो, मल्टी कलर लाईट्स पण टाकली आहे.
अच्छा, म्हणजे रिमोटवरती लाईट्स आहेत का?
नाही, single single lights.
अच्छा, Single single lights आहे ना?
हो
हा बघा, हा पण खूप सुंदर आहे. हा त्रिशूलवरती आहे ना?
हो,
आणि मिरर वर्क आहे विथ. छान. हा किती बाय किती आहे?
हा 3 फीट बाय 3 फीट.
अच्छा, 3 बाय 3चा आहे हा. हा बाजूला एक बघू शकतो आपण, फ्लावर आहे मध्ये आणि 3 लाईट आहे. आपण मिरर वर्कमध्येच आहे. आणि हा मला वाटतं किती बाय कितीचा आहे हा?
सेम 3 बाय 3.
सेम 3 बाय 3. हा 3 बाय 3 कितीचा आहे हा?
हो. प्राईस
हा, याची काय प्राईस आहे?
6000 रुपये.
अच्छा छान. हा बघा, हा पण मस्त आहे. हा एक बाजूला आहे. हे कसं आहे, हे आर्टिफिशियल फुल आहेत ना हे?
आर्टिफिशियल फ्लावर्स आहे, मिरर वर्क केलेला आहे.
आणि मिरर आहेत ना त्याला? हा असा लांबीला किती आहे?
3.25 फीट,
3.25. आणि उंचीला?
3.25 फीट.
अच्छा, 3.25 बाय 3.25 आहे.
हो,
हे आता सगळे लाईनी त्यांना थोडेफार मिरर वर्कमध्ये आपण बघतोय. हा बघा, हा पण एक मस्त आहे, मिरर वर्कमध्येच आहे. आणि याला पण हे बघा मिरर असे लावलेले आहेत आणि लाइटिंग केलेली आहे. आणि खाली आपण बघू शकतो पाट ठेवायला पण सुंदर अशी जागा आहे. आणि हा किती बाय कितीचा आहे दादा?
हा 3 बाय 3.
3 बाय 3चा आहे. हा बघा, हे फोम आहे ना?
हो, फोम आहे.
हा, हे फोमचा आहे. हा फोममध्ये काय स्टार्टिंग आहे तुमच्याकडे?
सेम 1250 रुपये.
सेम 1250 रुपये ना. आणि हा बघा, हा एक बाजूला खूप सुंदर असा छान मखर आहे आणि मोठा पण आहे. हा किती बाय कितीचा आहे?
हा 4 फीट बाय 3.5 फीट.
अच्छा, हा पूर्ण अष्टविनायक आहे ना?
हो, पूर्ण अष्टविनायक आणि वॉटरफॉल पण आहे.
हे बघा वॉटरफॉल पण आहे. आणि हा किती बाय कितीचा आहे?
4.25 बाय 4 फीट.
अच्छा, 4.25 बाय 4 फीट आहे. हा बघा, इथं नंदी आहे, खूप सुंदर असा वॉटरफॉल आहे आणि असं मध्ये शंकराचं आहे. हे बघा, छान मखर आहे. आपण हे वॉटरफॉल आपण बघू शकतो. हे बघा, कंटिन्यू पाणी चालू आहे. हा बघा, हे फोम आहेत. हा, हे सगळं फोम आहेत. हा रोल पण आहे बघा, आपण आहे ना म्हणजे याला फोल्डिंग पण करू शकतो ना.
सगळे फोल्डेबल आहे आणि हे फोटो फ्रेमची पट्टी यूज करून बनवलेली आहे.
ओके, हे बघा फोटो फ्रेमची पट्टी आहे.
हो.
आणि हे बघा बॉक्स बघू शकतात. हे बघा, हे असा बॉक्स आहे आणि कुठेही होम डिलिव्हरी होते ना, ऑल इंडिया आहे ना होम डिलिव्हरी?
हो, म्हणजे घेऊन जाऊ शकतात, आम्ही डिलिव्हरी करत नाही.
अच्छा, तुम्ही डिलिव्हरी करत नाही.
ओला उबेरनी गाडीमध्ये घेऊन जाऊ शकतात किंवा बुक करून आमच्याकडे पाठवू शकतात, आम्ही त्याच्यात पॅकेट टाकणार.
अच्छा, आणि असं पॅकिंग करून देतात ना तुम्ही?
हो हो
हे बघा, हे सगळे पीसेस असे पॅकिंग करून देतात. आपण सेम आहे जो आपण पहिला बघितला होता तो. आणि हा बघा, हा इकडे छोटा एकदम सुंदर आहे, छान आहे. आणि अजून मकर यांच्याकडे ना येणं आहे, म्हणजे हे तर कमी आपण बघतोय क्वांटिटी, म्हणजे अजून बघू शकतो ना यामध्ये बघा एवढे ओपन करायचे आहेत अजून. आणि अजून मला वाटतं 2-3 गाड्या तुम्ही बोलले ना येतात ते, म्हणजे मकरची पॅटर्न क्वांटिटी खूप आहे यांच्याकडे.
हो हो हो
आणि हे होलसेल आणि रिटेल दोन्हीमध्ये करतात ना?
हो हो हो
जर कोणाला बल्क क्वांटिटी पाहिजे असेल तर ते पण तुम्ही करतात ना?
भेटेल. Yes yes.
छान, आपण मिरर वर्कमध्येच आहे. हा एक सुंदर आहे. हे काय आहे? अच्छा, फोम आहे का काय आहे?
लाकूड लाकूड.
लाकूड आहे ते.
हो.
छान वाटतंय, सुंदर आहे. हा कितीला आहे?
हा 5000 रुपये.
5000 रुपयाला आहे. किती बाय किती आहे हा?
अडीच बाय नाही, 3 बाय 2.5 फीट.
अच्छा, 3 बाय 2.5. आणि किती मूर्ती बसेल याच्यामध्ये?
2 फीटपर्यंत.
2 फीटपर्यंत.
अरे वा, बघा सुंदर मंदिर आहे हा.
बालाजी टेम्पल केलेलं आहे मग.
बालाजी टेम्पल आहे ना.
हो.
आणि दोन पॅटर्न आहे हा. हे बघा, हा एक पॅटर्न आहे, हा एक आहे. सगळं फोम आहे ना हे?
हो, रबर शीट्स आणि सनपॅक शीट. फोम फक्त हा पाटला आहे.
अच्छा, फक्त तेवढाच पार्ट आहे आणि बाकी सगळं रबर शीट आहे.
हो हो, रबर शीट्स.
आणि याच्यामध्ये मूर्ती कितीपर्यंत बसेल, म्हणजे किती फुटापर्यंत?
2.5 फीटपर्यंत, 1.5 फीट पण याच्यातच बसेल, 2.5 फीटपर्यंत याच्यात बसेल. 1.5, 2 आणि 2.5.
ओके, हा किती बाय कितीचा असतो हा?
हा टोटल हाईट आहे 5.5 फीट.
5.5 फुटाचा आहे.
हो, आतमधली हाईट जी आहे ते 3 फीट आहे.
अच्छा, मागे जे लाईट दिले ना ते मस्त लाईट दिलेले आहेत. हा, त्याला लाईट्स आहेत का?
हो, याला पण लाईट्स आहे.
हे बघा, आता इकडे आपण बघतोय हा एक वेगळा पॅटर्न आहे श्रीमध्ये आहे. बघा मागे असं बॅकग्राऊंडला श्री आहे, खूप सुंदर आहे. फोममध्येच आहे ना हा पण.
हो, फोममध्येच.
आणि हा ओपन असल्यामुळे आहे ना याच्यामध्ये मूर्ती आहे ना आपण 3 फूट 4 फूट किती फुटाची पण बसू शकतो ना याच्यात.
हो, याचा 3 सायझेस आहे टोटल.
हा,
2.5 फीट, 3.25 फीट आणि 4.5 फीट मखरची साईज.
अच्छा, मकरची साईज. ओके, तीन सेम डिझाईनमध्ये ना.
हो, सेम डिझाईनमध्ये. हो, आता याच्यातच लहान पीस तिथे लावलेला आहे आम्ही.
अरे हो, तो किती फुटाचा आहे तो?
तो 2.5 फीटचा आहे.
अच्छा, तो 2.5 फुटाचा आहे.
हो
हे पण सुंदर आहेत हा. हे लाईनीत
हो, मंदिर आहे ते तिथे.
मंदिर पण छान आहेत. हा, हा हे बघा, एकदंत, वक्रतुंड आणि त्या साईडला तिकडे मोरया, म्हणजे असं 3 साईजमध्ये मिळेल. मग याच्यामध्ये काय प्राइसिंग काय स्टार्टिंग म्हणजे याच्यामध्ये?
4000 रुपये स्टार्टिंग विथ लाईट्स.
4000 रुपये स्टार्टिंग आहे विथ लाईट्स. हा, छान आहे बघा, विथ लाईट्स.
हो हो
आप तुमच्याकडे मल्टी लाईट्समध्ये पण आहेत ना?
हो, मल्टी लाईट्समध्ये पण आहे. पुढे बघू आपण.
हां, मी आता एक दोन बघितलेत.
याच्या बेसमध्ये पण लाईट टाकली सगळे पॅटर्नमध्ये.
हा, याच्या बेसमध्ये पण आहे बघा लाईट आहे. हा बघा, हा पण अष्टविनायकच आहे ना?
हो
आपण अष्टविनायकमध्येच येतोय. आपण ओपन आहे त्यामुळे याच्यामध्ये आरामात 3-3.5 फुटाची मूर्ती बसू शकते ना याच्यात.
हो हो
हा, ओपनमध्ये आहे बघा बाजू, हे ओपनमध्ये आहे सगळे, खूप सुंदर दिसतात. हे बघा, श्रीमध्ये आपण जो बघितला तो छोटा, इकडे मला वाटतं ही मीडियम साईज आहे ना, ही मीडियम साईज आहे.
हो, हे मीडियम साईज
हे सुख करता बघा, हा मस्त आहे ओममध्ये आणि चक्र दिलेलं आहे, सुंदर आहे. आपण ओपनमध्येच आहे आणि फोममध्ये दोन लाईट दिलेले आहेत, रेड आणि व्हाईट अशा दोन लाईट दिलेल्या आहेत. आणि हा मकर किती बाय कितीचा असा
3.25 फीट आहे हाईटमध्ये,
हाईटमध्ये आणि रुंदीमध्ये
3 फीट.
3 फीट. श्री गणेशाय नमः. हा बघा, हा श्री गणेशाय नमः. आणि इकडे आपण जर बघतोय ना, हा कशामध्ये येतो हे पूर्ण मला वाटतं
फोम आणि लीव्स आहे.
फोम आणि लीव्ज आहे.
हो, आणि इथे रबर शीट.
अच्छा, ही रबर शीट.
हो, हे पण दोन साईजमध्ये, ही मोठी साईज, ही लहान साईज.
ही छोटी साईज कितीला येते?
प्राइसिंग 3751.
हा, प्राइसिंग? अच्छा, 3751.
याच्यात पण 1.5 फीट 2 फीटपर्यंत मूर्ती बसते.
अच्छा, हे पण ओपन आहे. हा, ओपन असल्यामुळे ही दोनच साईज आहेत ना यात?
हो, दोन साईज.
आणि हे बघा इकडे छोटी साईज चालू होते ते. ही मला वाटते पहिली साईज असेल ना तुमच्याकडे, फर्स्ट साईज?
ही 2.5 फीट आहे, याच्यापेक्षा लहान पण येते.
अच्छा, याच्यापेक्षा अजून लहान पण आहे.
हो हो
हे बघा, हे चक्रमध्ये आहेत. इकडे वेगवेगळे पॅटर्न आहेत, आपण बघू शकतो. हे बघा, हा खूप सुंदर आहे. हा हे बघा, हा खूप सुंदर आहे. याला लाईट नाही ना इकडे?
आहे, ते आता इन्स्टॉल होणार आहे.
अच्छा, लाईट आहेस का त्याला पण?
हो हो हो.
छान आहे. हा किती बाय कितीचा आहे?
हा पण 2.5 फीट आहे.
2.5 फिटाचा आहे का?
हो, 30 इंचेस.
आणि ओम गणेशाय नमः. तिकडे बघा, हे असेच लाईट येतील ना याला पण व्हाईटमध्ये?
हो, सेम असेल लाईट येते.
हे बघा, तसे लाईट येतील व्हाईटमध्ये.
हा पॅटर्न्समध्ये पण 3 साईजेस आहेत. हो,
अच्छा, कोणते कोणते साईज आहे?
30 इंचेस, 40 इंचेस आणि 48 इंचेस. म्हणजे 2.5 फीट, 3 फीट आणि 4 फीट.
ओके, कोणत्या साईजमध्ये, कोणत्या ह्याच्यामध्ये?
पुढे लावलेले आम्ही मोठे पण.
पण या सगळ्या ह्याच्यामध्ये काय?
हो हो हो.
श्री इकडे बघू शकतोय बघा, हा एक वेगळा आहे. हो हा ना, हा, अरे हो हो, हे बघा इकडे बाजूला अष्टविनायक आहे.
अष्टविनायक पॅटर्न आहे. हो,
हो हो, सुंदर मखर आहे. आणि मध्ये अशी ब्ल्यू लाईट दिलेली, वरती ऑरेंज लाईट वाटते, बाजूला व्हाईट, आणि खूप सुंदर असं मखर वाटतंय बघा. ओम गणेशाय नमः. इकडे पण हा एक मोठा खूप छान आहे. याचा असं बाजूला आहे बघा, ग्रासमध्ये दिलेलं आहे पूर्ण आणि छान केलेलं आहे. आणि किती बाय कितीचा आहे हा?
हा 4 फीट आहे हाईटमध्ये, 4 बाय 4.
हाईटला 4 आणि रुंदीला 3.5.
हो, 3.5,
आणि मूर्ती किती म्हणजे फीटपर्यंत बसेल याच्यात?
3 फीटपर्यंत, 3 3.5 फीटपर्यंत.
3 3.5 आरामात ना.
हो
आणि ह्याचमध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल तर बघा, ही एक मधली साईज आहे, मीडियम साईज.
हो,
ही किती बाय किती आहे?
हे 3 फीट आहे.
ही 3 फीट आहे ना, ही 3 आहे. आणि एक आहे बघा, हा एक उंचीला आहे, हा ओममध्ये, हा उंचीला बघू शकतो. चारी बाजूला असे मोर आहेत. आपण ओपनमध्ये, याला रिमोट आहे ना, हे बघा, हे असे रिमोट आहेत.
हो, रिमोट आहे.
याचे किती लाईट असतात
भरपूर लाईट्स आहे, जे जे ठेवायचे आपण ते ठेवू शकतो.
आहे ना, मल्टी लाईट्समध्ये ना, जिगजॅग पण असेल ना याच्यात?
हो
हा श्रीमध्ये इकडे हा बघा, हा ती साईज आपण बघितलेली, ते आता मोठे साईज आहेत ना, हे सगळे मोठे साईज ना.
हो हो, मोठे साईज पण
अजून एवढेच मकर आहे का त्या साईडला? बॅकला पण आहे अजून, बॅकला पण.
अजून बॅकला पण आहे. ते लाकूडचे मखर आहे सगळे, वुडन मटेरियलमध्ये.
अच्छा, आणि हे बघा इकडे आपण बघतोय ना, या साईडला सगळे प्लायमध्ये आहे. आता सगळ्यात पहिले आपण हे बघतोय बघा, याची साईज काय दादा?
याची साईज आहे 4.5 फीट.
4.5 फीट.
हो,
आणि तुमच्याकडे सगळ्यात मोठा किती म्हणजे प्लायमध्ये?
6 फीटपर्यंत.
6 फुटापर्यंत तुमच्याकडे आहे.
हो,
आणि प्राईस कशी स्टार्टिंग याच्यामध्ये?
याच्यात प्राईस आहे 2 फीट मूर्तीसाठी स्टार्टिंग आहे 4,500 रुपये.
आणि आपण समजा आता हे फोल्डेबल आहे, म्हणजे सगळं आपण ओपन पण करू शकतो.
सगळे फोल्डेबल आहे. हा,
ते किती वर्ष म्हणजे असं कमीत कमी आरामात जाईल ना हे?
3-4 वर्ष आरामात व्यवस्थित ठेवलं तर राहील. Yes yes yes.
बघा ना, एकदम हेवी क्वालिटीमध्ये बनवलं आहे, एकदम प्लायमध्ये आणि जबरदस्त आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा, इकडे पण हा मध्ये असे लाईटिंग, याला विथ लाईट आहे आणि विथ हे बघा हे राऊंड पण आहे दोन्ही साईडला. असं वेल्वेट बिल्वेट मस्त आहे की लावून फिनिशिंग खूप छान केलेली आहे. एक आहे इकडे बघा, दोन पॅटर्न सेम आहे. एक मंदिर आहे बघा, मंदिर पण बघू शकतो आपण, प्लायमध्येच आहे मंदिर. मंदिरमध्ये पण साईज मिळून जाईल मोठी आपल्याला, म्हणजे कस्टमाइज पण होईल ना, तर आपण बोलू एवढी मोठी साईज पाहिजे होऊन जाईल ना, की कोणाला जर मोठी साईज पाहिजे किंवा लांबीला पाहिजे असेल.
हो, 3 साईज आहे. लाकूडमध्ये कस्टमाइज होऊन जाईल. हो हो, फक्त वुडन मटेरियलमध्ये जे साईज पाहिजे ते होऊन जाईल.
अच्छा, आणि तुम्ही क्वांटिटी बघू शकता इकडे बघा केवढी मोठी क्वांटिटी आहे. हे बघा, हे सगळे बॉक्स तुम्ही बघू शकतात. हे अजून तर सेटअप करायचा बाकी आहे. बघा इकडे पण बघू शकतात, खूप सेटअप जबरदस्त मोठा आहे. हा बघा, हा पण छान एकदम सुंदर आहे. हे बघा, आणि समजा असं कोणाला जर कलर चेंज करून पाहिजे असेल तर ते करू शकतो का आपण?
हो, याच्यात ऑप्शन्स आहे. रेड आहे, पर्पल आहे, ऑरेंज आहे, येलो कलर आहे.
जर कोणाला पिंक पाहिजे असेल तर म्हणजे ऑप्शन आहे यामध्ये.
होऊन जाईल, होऊन जाईल. येस.
छान. हे बघा, हे छोटे आहेत. हे छोटे कितीला आहेत हे दोन?
हे 5251, याच्यात 1.5 फीटाची मूर्ती बसेल.
अच्छा, 1.5 फुटापर्यंत काय?
हो.
छान वाटतात हे, प्लायमध्येच आहे याच्यामध्ये पण. बघा ना, आसन पण हेवी आहे. बॉर्डर बघू शकतात केवढी मोठी आहे. हे बघा, हे असे पिलर बघा, 4 पिलर खूप सुंदर वाटतंय हे. हा पण छान वाटतंय. हा किती बाय कितीचा आहे हा?
हा 3.25 फीट आहे.
3.25 फुटाचा आहे का?
हो.
सगळं हे बघा ना, सगळं काढू शकतो आपण. हे बघा, काढून एकदम मस्त पिशवीमध्ये ठेवू शकतो आपण पॅक करून.